काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर पाळत ठेवणाऱ्या भाजप सरकारच्या विरोधात काँग्रेसची जळगावात निदर्शने. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर पाळत ठेवून ते मुंबई येथे ज्या सर्वोदय आश्रमात मुक्कामी असतात, त्या ठिकाणी आश्रमात साध्या वेशातील पोलिसांना पाठवून त्यांची चौकशी करण्याचा आणि त्यांच्यावर पाळत ठेवण्याचा जो केविलवाणा प्रकार भाजप सरकार आणि पोलीस प्रशासनानं केला, त्या हुकुमशाही व मनमानी कारभाराविरोधात आज जळगाव जामोद शहर काँग्रेस कमिटी तसेच तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं भाजप सरकार विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. या निषेध आंदोलनामध्ये जळगाव जामोद विधानसभेच्या पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, पंचायत राजचे अविनाश उमरकर, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमर पाचपोर, ज्येष्ठ नेते अंबादास बाठे, ॲडव्होकेट संदीप मानकर, अर्जुन घोलप, आसिफ इक्बाल, श्रीकृष्ण केदार, माजी पंचायत समिती सदस्य विनोद धंदर, ॲडव्होकेट रतन इंगळे, हुसेन डायमंड, नासिरभाई, निलेश देशमुख, गजानन सूर्यवंशी, अनिल इंगळे, शंकर मस्के, राजू घुटे, ओमप्रकाश तायडे, सय्यद राजिक, मनसूर, काँग्रेस अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जळगाव जामोद काँग्रेस शहर आणि तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. आपण पाहतो आहे की जेव्हापासून केंद्रात आणि राज्यात हे भाजपचं सरकार सत्तेत आलं आहे, त्यांनी दडपशाहीचं धोरण या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभरामध्ये आज ते करत आहेत आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय लोकाभिमुख नेतृत्व हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्यावर त्यांनी पाळत ठेवली. एवढेच नाही तर त्यांच्या रूममध्ये जाऊन सिव्हिल ड्रेसमध्ये पोलिसांना पाठवून त्या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी लोकशाहीला मारक असं कृत्य या दडपशाही भाजप सरकारचं आणि राज्यातला गृहमंत्र्यांचा आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचा निषेध करतो आणि राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी या सरकारनं कुठेतरी सर्वसामान्यांच्या प्रश्नांना त्यांनी हात घातला पाहिजे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीनं सोडवला पाहिजे, कर्जमाफी त्यांनी केली पाहिजे. पण त्या सर्व गोष्टी सोडत त्यांनी कुठेतरी दडपशाही करत लोकांचा आवाज दाबण्याचं काम करत या ठिकाणी आता दादांवर पाळत ठेवला, त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. हर्षवर्धन दादा सपकाळ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.